शनिवारी सात सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत ध्युवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या अवधान परिसरामध्ये गावठी बनावटीचा कट्टा हा विक्रीसाठी आणण्यात येणार असल्याची माहिती मिळाली होती या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदर ठिकाणी सापडा रचला असता या जाळ्यात सदर गावठी बनावटीचा कट्टा विक्रीसाठी आणणारा इसम अडकला असून त्याकडून गावठी बनावटीचे पिस्तूल पोलिसांनी हस्तगत केले आहे त्याचबरोबर त्याकडून जिवंत कारतुसे देखील पोलिसांनी हस्तगत केले असून हा गावठी बनावटीचा कट्टा विकत घेण्यासाठी येणाऱ्या दोघांच्या देखील पोलिसांनी मुसके आवडल्या असून जवळपास सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल देखील या कारवाई दरम्यान पोलिसांनी हस्तगत केला आहे प्रकाश बारकू पावरा आकिब खान शफीक खान मोईन इम्रान चक्कीवाला असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहे त्यांच्याकडून एक गावठी कट्टा एक बजाज मोटरसायकल चार जिवंत कारतुस आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली पोलिसांनी या प्रकरणी पुढील तपास सुरू केलेला आहे एक अशी इन्फॉर्मेशन होती की आपल्या एक अवैधरित्या आप शस्त्र बाळगून त्याची विक्री होणार आहे त्यानुसार आपण पाटा येथे सापडा लावला असता प्रकाश पारखू पावरा राहणार शिरपूर आणि अकीब खान शफीक खान राहणार सुरत आणि मोईन खान चक्कीवाला राहणार सुरत हे विकत घेणारे लोक आहेत यांना आपण कॉर्डन केला असता प्रकाश बाळकू बावरा यांच्याकडनं आपण एक डी सी बनावटीचा कट्टा के जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये राऊंड जप्त करण्यात आलेला आहे आणि एकूण मोटरसायकल एक वगैरे कुठून एक एकूण सत्तर हजार रुपयाचा उद्योग देखील आपण जप्त आहे दे सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट